मित्रांनो, स्वागत आहे Bigg Boss Marathi season five. आजच्या एपिसोडमध्ये काय काय घडणार आहे आणि कालच्या एपिसोड म्हणजे जो नॉमिनेशनचा टास्क होता त्याच्यामध्ये काय काय लफडे झालेले आहेत, नक्की कोण कोण नॉमिनेट झाले होते, त्या सगळ्यांविषयी आपण चर्चा करणार आहे. पण त्याच्यापूर्वी तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. मराठी माणसाला असं सपोर्ट करत राहा. भाऊंना विचारू नक्की आज काय होणार आहे.
अ, नक्की भाऊ, नॉमिनेशनचा जो टास्क झाला त्याच्याबद्दल जर विशेष बोलायचं झालं तर आपण बघतोय की म्हणजे वेगळा जर असं काही टास्क आला अ, की <coughs> की ज्याच्यामध्ये बिग बॉसनी लॉकेटच दिले नाही, की गळ्यामध्ये फोटो वगैरे दिले नाही, की यालाच तुम्हाला नॉमिनेट करायचे, <coughs> मग आपण बघतोय की बी टीमची वाताहत होत नाही आहे. मग बी टीम अंकिता असेल, वर्षाताई असतील, ह्या बिंदास डी पी दादा किंवा सूरज किंवा कुणालाही नॉमिनेट करताना आपण बघतोय. अ, पण काल असं झालं की थोडंसं जे लॉकेट टाकले होते, आपण बघतोय की जान्हवी ए टीममध्ये होती, गेम थोडासा सुधारण्यासारखा वाटतोय म्हणून अंकिता सगळ्यात अगोदर त्या ह्याच्यापर्यंत पोचली होती. तर तिथं पोचल्यानंतर अ, अंकितानी अंकिताला जान्हवीबद्दल बोलायचं होतं की मागच्या हप्त्यामध्ये झालेले टास्क, त्याच्यामध्ये गेम कसा किंवा तिची वागणूक कशी होती याच्याबद्दल बोलायचं. तर तिने जो मुद्दा काढला की सूरजच्या बाबतीत काढला की सूरजला ती बरोबर बोललेली नाही, सूरज कॅप्टन अ, पदाचा कसा कॅपेबल नाही आहे किंवा हा कसा कॅप्टन होऊ शकतो, मग मी का होऊ शकत नाही, असं सूरजबद्दल बोलली होती. असं अंकिता थोडंसं तिथं बोलून दाखवती. तर अंकिताला बरेचसे विषय बोलायला होते, अंकिताने बोलायला पाहिजे होतं, जान्हवीला नॉमिनेट करायला पाहिजे होतं, केलं नाही, ठीक आहे, वेगळा विषय. आपण बघतोय घरामध्ये संग्रामदादांची एंट्री झालेली आहे. संग्रामदादांनी काल संचालक म्हणून पद एकदम टॉपमध्ये भू भूषवलेलं आहे. कारण जिथं काही गोष्टी होत्या बिग बॉसनी स्टँड घ्यायच्या अगोदरच त्यांनी क्लिअर करून दाखवलेत की हे चुकीचे आहेत. बिग बॉस तुम्ही एक काम करा, हे लोकं चुकीचे खेळतात, अनफेअर खेळतात, यांना डायरेक्टली तुम्ही नॉमिनेट करून टाका. तर आपण बघितलं की अ, बरेचसे लोकांना नॉमिनेट त्याच्यामध्ये करण्यात आलं होतं, म्हणजे आर्या असेल, वैभव असेल आणि अभिजित सावंत यांना जवळजवळ त्याच्यामुळेच नॉमिनेट झालेले आहेत. कारण ते जे अं, हे होता, अ, दिवा होता, तो दिवा तिथपर्यंत जाऊन ठेवायचा होता, तर ते जागेवरनं त्यांचं भांडण झालं, ते काही त्यांचं अ, मिटत नव्हतं. मग संचालकांनी मध्यस्थी करून अ, बिग बॉसला विनंती केली आणि त्यांना डायरेक्ट नॉमिनेट केलं. असा प्रकार आपण बघितलेला आहे कालच्या ह्याच्यामध्ये. आणि आता बाकी बघतोय की जसं अनसीन अनदेखा किंवा काही गोष्टी अशा आहेत की त्यांच्यावरती कॅमेरा फोकस नसल्यामुळं बोलले गेलेले आहेत, तर त्या बोलल्या गेलेल्या दाखवतात आहे. निकी जशी बोलती आहे की वैभवबद्दल तू असं काहीतरी बोलला होता, तर वैभव अभिजित सावंतला तेच म्हणतो की मी कधी असं बोललो किंवा माझ्याबद्दल तुम्ही असं हे का करताय. तर मग अ, अभिजित सावंत तेच अ, हे करतात, ते स्पष्टीकरण देतात ते. तर निकी तेच बोलती की तू मला तिकडे बोलला होता. तर अभिजित सावंत इतके भडकलेत की अभिजित सावंत डायरेक्ट बोललेत की असे मित्र अशी मैत्रीण नसलेली बरी, की जर ती फक्त गेमपुरतंच जर मी एखादी गोष्ट माझं मन मोकळं केले ती डायरेक्टली जर समोरच्याला सांगणार असेल तर न बोललेलंच कधी पण चांगलंच आहे. असंच जान्हवी बाबतीत जरी दे- देखील झाले जान्हवीच्या बाबतीत असं झालं की आता इमेज थोडीशी तिची बरी दिसते, थोडीशी ती चांगली खेळते, म्हणून अभिजित सावंत म्हटले की आपल्या आपल्या ग्रुपमध्ये तिला घ्यायला हरकत नाही वगैरे असं काहीतरी थोडासा मुद्दा झालेला आहे. तर हे देखील निकी तिथं थोडंसं एक्सपोज करताना दिसते. तर अंकिता तेच बाजू घेते की दादा अभिजित दादा तुम्ही अजून काय काय बोललेत असं की तुम्ही हे काय केलं आहे, अजून काय बोलून ठेवले. तर अभिजित सावंत तेच बोलतात ते की बाई तू जास्त टेन्शन घेऊ नको, मी जे बोललो आहे तुमच्या विचारासहितच बोललेलो आहे, मी काय वेगळं बोललो नाही. तू काय केलं, जसं आपण बोललो आता टास्कच्याबद्दल की तू टास्कच्याबद्दल काय केलं, म्हणजे जान्हवीच्या बाबतीत जे बोलायच्या भरपूर गोष्टी होत्या कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं, पॅडी दादा किंवा अभिजित सावंत अंकिताला समजून सांगतात ते की तुला बोलायला मुद्दे होते, तू बोलली नाही, नाही तो फक्त वेगळा मुद्दा काढला त्याच्यामुळं तो काय निष्का निकषामध्ये बसला नाही, ती काय नॉमिनेट झाली नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी अभिजित सावंत हे करताना आपण हे बघतोय. तर मित्रांनो अशाच प्रकारे नुसता राडा वगैरे हे काही गोष्टी वाईल्ड कार्ड एंट्री होऊन देखील वाईल्ड कार्ड एंट्रीला थोडंसं म्हणजे कमी प्रमाणामध्ये किंवा हलक्या प्रतीचे शब्द वापरायचे, खालच्या पातळीवरती जाऊन टीका करायची. एवढे मोठे आज मिस्टर इंडिया किताब मिळवणारे आपले संग्रामदादा, त्यांची मेहनत काय आहे की त्यांना त्यांचा जीवनप्रवास काय आहे, ते कुठून त्यांनी स्ट्रगल करून सगळ्या गोष्टी मिळवलेल्या आहेत. हे काय अशा काय हे नाही की तुम्हाला भेटलं आणि ब तुम्ही खाल्लं असं नसतं, ह्याच्यासाठी खूप कष्ट करावं लागतं. त्याच्यामुळं हे जे घरातले बाकीचे जे सदस्य असतील, अरबाज असेल किंवा कोणी असेल, यांनी थोडंसं तोंड संपवून बोललं पाहिजे. आपण अरबाजच्या बाबतीत काल बघितलं की डी पी दादांवरती आरेदुरे भाषा केली, डी पी दादांनी स्पष्टीकरण दिलं की तू आजपर्यंत मला आवाज आवाज बोलत होता किंवा रिस्पेक्टली बोलत होता, आता डायरेक्ट आरेतुरेवरती आला. म्हणजे गेम आहे म्हणून इतक्या खालचं पातळीवरती जाऊन कमीत कमी एज तुम्ही वयाचा तरी रिस्पेक्ट ठेवला पाहिजे किंवा मग बाकी त्यांचा अनुभव बघितला पाहिजे, थोडंसं हे रिस्पेक्ट ठेवून ग गेममध्ये किंवा घरामध्ये वावर केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं भाऊ?
बरोबर आहे. तेच प्रेक्षकांना ते सांगावंच आहे की नॉमिनेट कोण कोण झाले होते तेच तुम्हाला सांगतो आणि त्यांच्यापैकी कोण बाहेर झाले ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आम्ही आमचं मत तर सांगूच, पण नॉमिनेट झाले ते आर्या, अंकिता, अभिजित सावंत, निकी तांबोली, वर्षाताई उजगावकर आणि आपला वैभव चव्हाण म्हणजे गद्दार, तो झालेला नॉमिनेट. आता ज्याच्यापैकी ह्या सहा जणांपैकी कोण बाहेर जाणार आहे त्यांच्याविषयी आपण वोटिंग ट्रेंड घेऊनच येणार आहे, पण नक्कीच जाऊन बघा. पण तुमच्यामध्ये कोण जाणार आहे बाहेर तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. तर त्याच त्या नॉमिनेशनच्या टास्कवर जसे भाऊ बोलले की अंकिता, अंकिता तर चुकलंच होतं, पण अंकिताकडे बरेचसे मुद्दे होते, बरेचसे त्या तिला जे चाहते होते तर ते पण बोलतात की बाबा तिला जे सपोर्ट करणार ते पण बोलतात की बरेचसे मुद्दे तिने मांडले नाही, ते मांडले नाही, तिने मांडायला पाहिजे होतं.
बरोबर मांडायला
आणि आत्ता आजच्या भागात बरेचसे कालचे प्रेक्षक जे होते की ते बोलत होते, आपण लाईव्हला देखील बघितलं. मित्रांनो तुम्ही लाईव्ह नसेल प्लीज मित्रांनो लाईव्हच जावा. आपण बरेचसे मुद्द्यांवरती चर्चा करत असतो, तुमचे कमेंट घेत असतो, तुम्ही रोज लाईव्ह देखील येत जावा. एपिसोड संपला की लगेच लाईव्ह येत जावा. तुम्ही आमचे मागचे लाईव्ह पण जाऊन बघू शकता.
तर कालच्या ह्याच्यावरती लाईव्हवरती बरेचसे मुद्दे निघाले होते. त्याच्यापैकी एक मुद्दा म्हणजे की पॅडीदादा आणि सूरज आता काही एकत्र दिसत नाही आहे, कारण की संग्रामदादा आल्यामुळे पॅडीदादा आणि सूरज हे वेगवेगळे झालेले आहेत आणि सूरज हा पॅडीदादासोबत दिसत नाही. पण ते काही हे नव्हतं, कारण की मी पण कालच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की तसं काही नाही, आपल्या चोवीस तासापैकी थोडा वेळ दाखवतात आणि संग्रामदादा आल्यामुळं थोडा वेळ तो एक फुटेज आपल्याला दाखवलं, कारण की संग्रामदादाला पण थोडंफार त्याच्याकडून थोडंफार फुटेज भेटलं. पण दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या भागात आजच्या भागात आपण बघणार आहे की ते पॅडीदादा आणि सूरजचं परत एकदा ते घट्ट नातं, पॅडीदादा सूरजला गेम समजव समजवताना बघतात. जसं की अंकिताने जी चुकी केली ती सूरजकडून नको व्हायला म्हणून त्यांना सांगतात की बाबा खेळांच्या निकषावरती जर का कोणाला बोलायचं असेल किंवा मग गेमच्या हिशोबाने किंवा मग मागच्या सगळ्या गोष्टींवरती सगळं काही बोलायचं असेल, मुद्दे मांडायचं असेल तर मग तू कसे मुद्दे मांडू शकतो, कसं काही बोलू शकतो, ते सगळ्यांविषयी पॅडीदादा त्याला समजवताना दिसतात आहे. नंतर पण एक त्यांची हसी खेळची वातावरण काही ना काहीतरी दिसतंय आपण. आणि त्याच्यानंतर आपण अजून एक बघणार आहे, ते आता अनसीन अनदेखामध्ये दाखवतात का असं दाखवतात काय माहिती, पण मला तरी वाटतं अनसीन अनदेखामध्ये दाखवू शकतात की वैभव त्याच्या भावाची लग्नाची गोष्ट सांगतोय आणि पण बाहेर आल्याच्या नंतर त्याच्याच लग्नाची गोष्ट त्या येणासोबत जुळते का काय, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कारण की ते फेक आहे का खरं आहे. आणि परत एकदा तेच ती निकी वैभवचं आणि अभिजितचं परत एकदा भांडणं लावण्याचा तिने प्रयत्न केलेला आहे. जसं तिने अंकितामध्ये भांडणं लाव लावायचा प्रयत्न केला अभिजितला टार्गेट करून, पुन्हा एकदा तिने वैभवला पण तेच सांगितलं की बाबा हा अभिजित तुझ्या मागून काहीतरी असं असं काहीतरी बोलत होता आणि मग तो तिकडे जाऊन वैभवने त्याला जाब विचारला. वैभवला अभिजित सावंत बोलला बाबा मी असं काही बोललो नाही आणि जर का तुला बोलायचं असतं मी तुला तोंडावरती बोललो असतो आणि ही जी निकी आहे बाबा मी काय तिच्यासोबत काय बोलणार नाही, जसं भाऊंनी सांगितलं मला अशी मैत्रीण नको, असं काहीतरी झालं होतं. आणि मित्रांनो संग्रामदादाचा पण एक चांगला एक भाग दिसणार आहे आज. आणि टास्क बिस्क मला नाही वाटत टास्क असेलच, कारण की आज फक्त भांडणं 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 असणार आहे. वर्षाताईंचा एक मुद्दा असणार आहे की वर्षाताई आणि निकी, वर्षाताई आणि निकी पुन्हा एकदा तेच ठिणगी पेटलेली दिसणार आहे. मला तरी वाटते की निकी जी आहे ती अशी जे हुशार खेळाडू आहे, तिला माहिती की कॅमेरा कसा तिच्याकडं वळून घ्यायचा आणि कोणाला किती फुटेज भेटेल तिला माहिती. ती आता हे मागचे आठवडे ती वर्षाताईंसोबत भांडत नव्हती मित्रांनो, नीट लक्ष द्या, कारण की ती वर्षाताईंसोबत भांडत नव्हती म्हणून वर्षाताईंना एवढं फुटेज भेटत नव्हतं. कारण की वर्षाताईंचं दु दुसऱ्या कोणासोबत एवढं काही वाकडं नाही, जान्हवीसोबत होतं पण जान्हवीसोबत पण आता चांगलं झाले, बाकी कोणासोबत पण एवढं काही वाकडं नाही, डी पीसोबत आहे पण ते काय खेळी मजाक मस्तीने चालतं, डी पी एवढं काय त्यांच्या भानगडीत पडत नाही. पण पॅडीदादांसोबत पण थोडंफार आज काहीतरी वाजलेलं दिसतंय, पॅडीदाने त्यांना टोमणा मारला आणि त्याच्यामुळे पण वाजलेलं दिसतंय.
बरोबर, सूरज हस्तक्षेप करतो.
सूरज हस्तक्षेप करतो, सूरज त्यांना गेम समजवते का बा असं तुम्ही करायला नको पाहिजे होतं. त्याच्यानंतर मग आजचा भाग तोच की अंकी आपले वर्षाताई आहे ते निकीसोबत भांडताना दिसणार आहे. आता वर्षाताई निकी आणि निकी त्यांच्यासोबत का भांडते याचं मी तुम्हाला कारण सांगतो, कारण की वर्षाताई झालेला नॉमिनेट आणि वर्षाताईंना थोडाफार कॅमेरा थोडाफार फुटेज भेटावा हा निकीचा पण प्रयत्न असू शकतो मला असं वाटते, कारण की वैभव त्याच्याकडून बाहेर जाऊ शकतो.
वैभव जर का बाहेर गेला आणि कारण की जी निकी आहे तिचं वैभवसोबत म्हणून वाकडं आहे, तिला वैभवला जास्त फुटेज द्यायचं नाही. तुम्हाला काय वाटते की जर का हे निकीचा असा काहीतरी प्लॅन असू शकतो, कारण की तो अशी अतिशय अशी हुशार खेळाडू, मोठा विचार करणारे, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे भाऊ, नक्कीच तिचा तोच ग्लेम गेम प्लॅन आहे की फुटेज मिळवणे आणि प्रेक्षकांच्या नजरेमध्ये राहणे. आणि हे पण मला तर वाटतं बिग बॉस निकीला काय बाहेर काढत नाही आहे, कारण बिग बॉसचं एकच टार्गेट आहे की निकीसारखा स्पर्धक घरामध्ये राहायला पाहिजे. एक कंटेंट निर्माण करतो, काही ना काही मुद्दे शोधून काढतो, ह्याला त्याला आरेरावेची भाषा करतो, आरेदुरेची भाषा करते निकीसारखा जो स्पर्धक आहे. त्याच्यामुळं निकीचा निकीला बाहेर काढतील, जरी निकीला वोट कमी झाले तरी बिग बॉस तिला वाचवणार शंभर टक्के. मागच्या वेळेस आपण बघितलं होतं तिला वोटिंग कमी होतं तरी देखील तिला टॉप टूमध्ये टाकलं. मेन म्हणजे की टॉप टू टॉप थ्रीमध्ये टाकलं होतं. त्याच्यामुळं फक्त तिचा तोच विषय की मुद्दा एकच आहे की त्यांना जे आपण बघितलं अपात्र ठरवलेलं आहे, घरातल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांना मिळत नाही आहे, लक्झरी वगैरे असेल किंवा बेड वगैरे काही गोष्टी असेल तर त्यांना ते मिळत नाही आहे. त्याच्यामुळं ते वर्षाताई काहीतरी भाजी फेकून देतात आणि तोही तो मुद्दा काढला की आम्हाला खायला मिळत नाही, आम्ही उकडलेलं पदार्थ खातोय किंवा आम्ही फक्त भातच खातोय आणि तुम्ही भाज्या फेकून देताय. म्हणजे हा फुटेज मिळवण्याचा कारण नसताना कारण काढण्याचं एक आपण बघू शकतोय की तिथं म्हणजे एकदम मुद्दा नाही आहे, त्या मुद्द्यावरती भांडण करताना ते दिसणार, फुटेज मिळवताना तिचं तिचं घरामध्ये वावरतोच आहे. पहिल्या हप्त्यापासून एकच टार्गेट आहे की फक्त फुटेज मिळवणे, कॅमेऱ्यासमोर राहणे हाच मुद्दा आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं की नक्की बाहेर जाईल नाही जाईल हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुला तुम्हाला काय वाटतं भाऊ?
नक्कीच बरोबर आहे. पण एक कालच्या मुद्द्यावरती मला एक यायचं आहे, दोन मिनिटात मी तुम्हाला सांगून टाकतो की बाबा जान्हवीला बिग बॉसने वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, हा शंभर टक्के वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण की अंकितांनी मुद्दे मांडले होते, ठीक आहे, चुकीचे असू दे काही असू दे, पण मुद्दे तर मांडले होते ना, तिला नॉमिनेट तर करायचं होतं ना. पण हे बिग बॉसने तिला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की ती जर का आली असती तर शंभर टक्के प्रेक्षकांचा रोष तिच्यावरती दिस दिसला असता. आता हे तिचा इमेज पुसण्याचं काम चालू आहे का, मला असं काहीतरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा, कारण की काल जान्हवीला शंभर टक्के बिग बॉसने वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे नक्की शॉर्ट्स पण जाऊन बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.